बातमी Priyanka Gandhi यांच्या संदर्भात. आज Priyanka Gandhi महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. Priyanka Gandhi महाविकास आघाडीच्या उमेदवारांसाठी प्रचाराच्या मैदानात उतरणार आहेत. प्रियंका गांधींची तोफ शिर्डी आणि कोल्हापूरमध्ये धडाडणार. काँग्रेस कमिटीच्या सरचिटणीस Priyanka Gandhi आज महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. त्यांच्या दोन जाहीर सभा महाराष्ट्रामध्ये होणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, Priyanka Gandhi या देखील आज महाराष्ट्रामध्ये येणार आहेत आणि कुठे कुठे त्यांच्या सभा होणार आहेत, कशा पद्धतीने या सभांचं नियोजन करण्यात आलेलं आहे?
गांधी यांच्या दोन जाहीर सभा आहेत. पहिली जाहीर सभा ही शिर्डीमध्ये होणार आहे, तर दुसरी जाहीर सभा ही कोल्हापूरमध्ये होणार आहे. पण आपण बघितलं शिर्डीमध्ये जी जाहीर सभा होणार आहे त्या अगोदर ते साईबाबा म्हणजे शिर्डी येथील देवस्थान साईबाबा मंदिरमध्ये जाऊन साईबाबांचे दर्शन घेणार आहेत आणि आपण बघितलं तर त्यानंतर ते प्रचार सभा घेणार आहेत आणि त्यानंतर आपण बघितलं तर ते कोल्हापूरच्या सभेला देखील जाणार आहे. त्या ठिकाणी त्यांची तोफ देखील धडकणार आहे आणि आपण बघितलं तर Priyanka Gandhi यांची ही पहिली सभा आहे आणि त्या ठिकाणी ते काय वक्तव्य करतात याचा सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
जी जी धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.